नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, स्वप्नात रमणारा तो, तिच्या प्रेमात पडलेला, तिच्या प्रेमासाठी आसुसलेला, पण तिला सांगायला घाबरणारा. अशा वेळी त्याच्या मदतीला येते कविता आणि थोडीशी हिंमत धरून एका कवितेतून तो तिला विचारतोच, स्वप्नात तरी तू माझ्यासोबत काही क्षण जगशील का? इंजिन स्वप्नांचे. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. जाऊया का जरा दूर फिरायला, तू माझ्यासोबत सखे येशील का? प्रेमाचे गाणे माझ्यासाठी तुझ्या गळ्याने तू गोड स्वरात म्हणशील का? वाटेवर आयुष्याच्या माझा हात धरून माझ्यासोबत थोडं तू चालशील का? तुझा हात थोडा केसातून माझ्या हळुवार जरासा तू फिरवशील का? तुला मी पाहणं नेहमीचंच तर आहे, तूही मला वळून पाहशील का? माझ्या हृदयात तुझेच नाव आहे, तुझ्या हृदयात माझेही नाव लिहिशील का? सोसेना उकाडा पाऊस प्रेमाचा तू माझ्यासाठी बरसवशील का? मी असतो उदास, मी असतो एकटा, येऊन मला तू हसवशील का? इंजिन स्वप्नांचे मी करतो सुरू, तू माझ्यासोबत प्रवास करशील का? स्वप्ने मी पाहतो स्वप्नातले क्षण, तू माझ्यासोबत थोडे जगशील का? इंजिन स्वप्नांचे मी करतो सुरू, तू माझ्यासोबत प्रवास करशील का? स्वप्ने मी पाहतो स्वप्नातले क्षण, तू माझ्यासोबत थोडे जगशील का? स्वप्ने मी पाहतो स्वप्नातले क्षण, तू माझ्यासोबत थोडे जगशील का? मित्रांनो, स्वप्नातले ते क्षण त्या कवीला मिळतील का? तुम्हाला काय वाटते? कविता आवडली असेल तर कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.